आज आपल्या अ, पोलीस अ, अधीक्षक कार्यालय लातूर आणि आपलं भरोसा सेल अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्या वतीनं भरोसा इमारत लोकार्पण सोहळा आज इथं आपल्या अ, या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला आपल्या जिल्हा अधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे आज इथं उपस्थित आहेत. आपले पोलीस अधीक्षक माननीय सोमय मुंडे सर, त्याचबरोबर माननीय अधीक्षक अभियंता सार्वजनिक विभागाचे माननीय सलीम शेख सर, पोलीस विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी, भरोसा सेलचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि असणारे सर्व कॉन्स्टेबल, त्याचबरोबर आपण समोर बसलेले आलेले सर्व नागरिक, ज्यांना या भरोसा सेलचा ज्या दाम्पत्यांना, ज्या कुटुंबांना फायदा झाला ते आलेले इथं सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित बंधू भगिनींनो, जास्त वेळ घेणार नाही कारण मला दिसतंय आपण सगळेजण उन्हामध्ये बसलाय आणि म्हणजे उन्हाचा तसा तडाखा पण जोरात आहे. त्यामुळं पहिलं तर मी एस पी साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी जी काही माहिती आता आपल्याला दिली की आज आपल्या इथं मुलं मुली शिकायला येतात, त्याच्यातनं थोडंफार प्रेम प्रकरणातनं मुला मुलींचं पळून जाणं हे या ठिकाणी घडतं. थोडंफार वडीलधारी असतात, त्यांचे काही घरामध्ये मुलांबरोबर घरातल्यांबरोबर काही वादविवाद, तंटा किंवा कलह निर्माण झाले तर त्यांना त्यांचं जे काही कायदा आहे, जे काही त्यांचे अधिकार आहेत त्याच्या खाली त्यांना इथं येऊन आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन आणि त्यांना मदत ही पोलीस विभागाची या ठिकाणी होती. नवरा बायकोंमधलं पण जे काही थोडंफार लग्नामध्ये आपण म्हणतो ना की भांड्याला भांडं लागलं की म्हणजे संसार असला की भांड्याला भांडं लागतंच, तर तसं झालं तरी ते टोकाला जाऊ नये किंवा त्याच्यातनं दोन कुटुंबांमध्ये कुठं कटुता येऊ नये, नवरा बायकोंमधली कटुता वाढू नये आणि मग डिवोर्स वगैरे ह्याच्यापर्यंत ह्या गोष्टी जाऊ नयेत म्हणून या भरोसा सेलच्या माध्यमातनं प्रबोधन म्हणण्यापेक्षा काउन्सिलिंग ज्याला आपण म्हणू, आता मला त्याचा मराठी शब्द समुपदेशन हे ह्याचा इथं उपयोग केला जातो. आणि त्याच्यातनं कसं हे करायचं, आज मला एस पी साहेबांनी दाखवले की इथले आपले लातूरमधल्या काही नामांकित डॉक्टरांचे पण इथं छोटे छोटे इंटरव्ह्यूच्या क्लिप्स करून ठेवल्यात. म्हणजे आलेल्या जो कोणी तक्रारदार आहे आलेला, जो कोणी ज्याची ज्याला म्हणजे खऱ्या अर्थानं तो कंटाळलेला असतो, वैतागलेला असतो सगळ्याला, तर त्याला हे समुपदेशन आल्या आल्या त्या केबिनमध्ये बसल्यावर त्यांना ते डॉक्टरचे जे आहे ते बघता यावं, ऐकता यावं. आणि मग पुढं पोलीस यंत्रणेचे जे कॉन्स्टेबल आहेत ज्यांना या काउन्सिलिंगचं, समुपदेशाचं ट्रेनिंग दिलेलं आहे, नुसतं ड्युटीवर आहेत म्हणून ही लोकं नाही आहेत, आपण लक्षात घ्या. इथं जी भरोसा केंद्रामध्ये असणारे सर्व जे स्टाफ आहे सगळा, यांनी या कारणासाठी, या कामासाठी वेगळं ट्रेनिंग या सगळ्या स्टाफला पोलीस खात्यानं, पोलीस यंत्रणेनं आणि एस पी साहेबांनी यांनी दिलंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्या पद्धतीनं आपल्याला ते समुपदेशन जे आहे ते त्यांच्याकडनं दिलं जातं, शास्त्रोक्त पद्धतीनं दिलं जातं, हे आपण लक्षात ठेवावं. आत्ताच हे जे दोन्ही दाम्पत्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार घेतला, तसं कलेक्टर मॅडम म्हणल्या की म्हणल्या सर हे फार मोठं पुण्याचं काम आहे, म्हणजे घर मोडण्यापासून आज पोलिसांनी वाचवलंय. त्यामुळे सर तसं पोलीस आपल्याला माहित आहे, पोलीस म्हटलं की कोण काय फार चांगलं म्हणत नाही कधी, पण शेवटी जे चांगलं आहे ते चांगलं म्हटलं पण पाहिजे. त्यामुळं नक्कीच आज आपल्याला पण आशीर्वाद हा या कुटुंबाचा, त्यांच्या मुलाबाळांचा, त्यांच्या आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा आज आपल्याला मिळालाय की आज आपण हे घर, हे कुटुंब, ही फॅमिली आज आपण आपल्या समुपदेशनामुळं, काउन्सिलिंगमुळं आज राहिली. पुढं त्यांचा संसार जो आहे तो सुखाचा चालू आहे. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे. आज डीपीडीसीतनं ह्या इमारतीची उभारणी आपण केली आहे. साधारण शेख साहेबांनी सांगितलं की सहा महिन्यामध्ये ही संपूर्ण उमार इमारत इथं या भरोसा केंद्रासाठी उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी काही महिलांवर, मुलींवर काही अत्याचार झाले, काही हे झाले तर त्यांना पण इथं येण्याचं किंवा त्यांनी पण पोलीस स्टेशनला जायला कधी कधी मुली घाबरतात किंवा त्या मुलींचे आई वडील पण घाबरतात. इथं येऊन त्यांचं जे काय असेल ती तक्रार, फिर्याद, जे काय असेल ती माहिती सगळी इथं येऊन लेडी कॉन्स्टेबल जे आहेत त्या आपल्या सगळ्यांच्या जे आहे ते घेणार आहेत किंवा घेतात. आणि एक चांगलं आहे की पोलीस नुसता नुसतं पोलीस ड्रेसमध्ये असले की जरा भीती वाटते, पण या ठिकाणी एस पी साहेब म्हणले की आज आम्ही कार्यक्रमामुळे आमचे लोक आज इथं भरोसा केंद्रातली ड्रेसमध्ये आहेत, नाही तर इतर वेळेला
उपस्थित सर्व माझे सहकारी एस सी साहेब, इथे जमलेले सर्व नागरिक आणि पोलीस अंमलदार, पोलीस अधिकारी जे पोलीस प्रशासनाशी रिलेटेड आहेत.
सर्वात पहिल्यांदा मी मनापासून माननीय पालकमंत्री महोदयांचं इथे स्वागत करतो. भरोसा सेल हे एक महत्वाचं घटक आपल्या लातूर पोलिसांचा आहे sir. It's a community policing approach जो आपण ठेवलेला आहे. याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ऍस्पेक्टवर आपण फोकस करतो, म्हणजे क्राईम होण्याच्या अगोदर त्याला प्रिव्हेंट करणे. मोस्टली आपल्याकडे अशा प्रकारचे प्रकरण येतात ज्याच्यामध्ये मॅरिटल डिस्कॉर्ड आपल्याला दिसून येत आहे, नवरा बायकोचे भांडणं आहेत आणि आजच्या या न्यूक्लिअर फॅमिलीच्या युगामध्ये हे प्रकरण वाढत चाललेले आहे. मागच्या एका वर्षामध्ये आपल्याकडे आठशे तीन असे प्रकरणं आले होते, त्यापैकी चारशे एक्क्याण्णव प्रकरणं आपण सक्सेसफुली तडजोड त्यांच्यामध्ये केलेली आहे. हे जे मॅरिटल डिस्कॉर्ड्स आहेत सर, ते छोट्या छोट्या गोष्टीमुळे मॅरिटल डिस्कॉर्ड्स होतात आणि अनेक वेळेस याला वेळीच जर का आपण हँडल केलं नाही तर याच्यामध्ये पुढे जाऊन डावरीच्या केसेस दाखल होतात आणि डिवोर्सच्या केसेस दाखल होतात. त्याचा परिणाम फक्त त्या जोडप्यावर नाही तर त्या जोडपांना झालेल्या मुलांवर, त्यांच्या आईवडिलांवर, सासू सासऱ्यावर, सर्वांवर होतो. आणि फॅमिली हे आपल्या भारतीय संस्कृतीचा एक मूलभूत एक असा घटक आहे. त्याच्यावर ज्यावेळेस परिणाम होतो त्यावेळेस पुढे अनेक प्रॉब्लेम्स होतात आणि ज्युव्हेनाईल डेलिक्वेन्सी त्याच्यामधून पण वाढते. त्या प्रकरणाला हँडल करण्यासाठी सेपरेट बिल्डिंग ही महत्वाची असते सर. याच्यामध्ये अनेक वेळेस भरोसा सेल जो आहे तो एस पी ऑफिसचा पार्ट असतो किंवा कोणत्या पोलीस स्टेशनचा पार्ट असतो, बट या भरोसा सेलला हँडल करण्यासाठी डेडिकेटेड स्टाफ लागतो जो ट्रेंड असायला पाहिजे. तो ट्रेंड स्टाफ आपण इथे कार्यान्वित केलेला आहे. त्याचबरोबर separate building, separate counselling sessions इथे चालू असतात. दिवसाला पंधरा ते वीस इथे काउन्सिलिंग रोज कपल्सची होत राहते. त्याचबरोबर याच बिल्डिंगमध्ये ज्येष्ठ नागरिक सेल आपण यावर्षी स्थापन केलेला आहे. सिनियर सिटीजन्सच्या ज्या गरजा आहेत ते या नवीन युगामध्ये फार वेगळे आहेत. अनेक सिनियर सिटीजन्स आमच्याकडे येतात, त्यावेळेस ते म्हणतात की आम्हाला सून नीट सांभाळत नाही, मुलगा नीट सांभाळत नाही किंवा प्रॉपर्टीतून हकलण्याचा प्रयत्न आमचा मुलगा करत आहे. हे जे प्रकरण आहेत यांना जर का तुम्हाला हँडल करायचं आहे तर फार केअरफुली हँडल करणं गरजेचं आहे सर. त्यामुळे काउन्सिलिंगची फार जास्त गरज असते. सिनियर सिटीजन्स सेल आपण इथं स्थापन केलेलं आहे. या वर्षीच आपण हा सेल स्थापन केलेला आहे. आतापर्यंत रफली बारा प्रकरणं आपल्याकडे आले, ते बाराच्या बारा प्रकरणं आपण सक्सेसफुली सोडवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस सिनियर सिटीजन्स आपल्याकडे येतात त्यामध्ये तडजोड होते तर एकदम चांगली गोष्ट आहे. जर का तडजोड होत नाही तर त्यांचे राईट्स काय आहेत, सिनियर सिटीजन्स ऍक्टच्या अंतर्गत, मेंटेनन्स ऍक्टच्या अंतर्गत पुढे काय काय ते करू शकतात याच्याबाबत सविस्तर माहिती आणि त्यांना लिगल गायडन्स आपण इथे देत असतो. त्याचबरोबर अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट आपल्याकडे स्थापन आहे. आपल्याकडे स्टुडंट सिटी आहे सर, इथून मुलींचं आणि मुलांचं पळून जाण्याचं प्रकरण जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर यासाठी हा सेन्सिटिव्ह इश्यू विषय असल्यामुळे यासाठी डेडिकेटेड टीम आपल्याकडे काम करत असते. मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये आपण ऑपरेशन मुस्कान इथे कार्यान्वित केलं होतं. ऑपरेशन मुस्कानच्या अंतर्गत आम्ही ऑल आउट ऑपरेशन करतो, ज्यामध्ये जेवढ्या मिसिंग मुली आहेत त्या वर्षीच्या त्यांना शोधण्याचा ऑल आउट प्रयत्न त्या पूर्ण एका महिन्यामध्ये करण्याचा आमचा मानस असतो. त्यामध्ये फॉर्टी नाईन गर्ल्स आणि चाइल्ड यांना आपण रिकव्हर पूर्ण भारतभरामधून केलेलं आहे. काही बाहेरच्या राज्यात होते, काही बाहेरच्या डिस्ट्रिक्टमध्ये होते. यामध्ये पूर्ण टीमने मेहनत करून फॉर्टी नाईन टोटल चिल्ड्रन आपण रिकव्हर केलेले आहेत. पूर्ण वर्षभरामध्ये एकशे बत्तीस चिल्ड्रनना रिकव्हर करून आपण त्यांच्या पॅरेंट त्यांच्या पॅरेंट्सला स्वाधीन केलेलं आहे. मी मनापासून माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय कलेक्टर मॅडम, ज्यांनी या पूर्ण उपक्रमाला आम्हाला साथ दिलेली आहे, फंड्स आम्हाला डीपीडीसी मधून प्रोव्हाइड केलेले आहेत. एस सी साहेब, त्यांची पूर्ण टीम, त्यांनी एकदम सुंदर इथं बांधकाम आम्हाला करून दिलेलं आहे. जशा प्रकारे आमची गरज होती त्या प्रकारे त्यांनी आम्हाला करून दिले. त्यांचा मनापासून मी धन्यवाद करतो आणि त्यांनी जो हातभार आम्हाला लावलेला आहे तसाच हातभार पुढेही आम्हाला कायम राहील याची मला खात्री आहे. पुढील कार्यक्रम, आपल्याकडे वेळ वेळ कमी आहे तर जास्त वेळ मी घेणार नाही. पुढील कार्यक्रम घेण्यासाठी मी दयानंद पाटील यांना आमंत्रित करतो. Thank you.